नमस्कार आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल भाजप मध्ये भाजपमध्ये असा प्रचार सुरू आहे की राजेश मिश्रा यांनी भाजपला पाठिंबा दिलेला आहे या शहराले एक कलंकित नाव दिलेलं आहे टिप्पू सुलतानचा ज्या माणसामुळे या शहरामध्ये जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्यावर पाच पट टॅक्स लावलं ज्याच्यामुळे हा सर सत्याना झालेला आहे त्याले मी कदापित मी पाठिंबा देणार नाही देणार नाही देणार नाही आता ते निवडून येत नाही लोकांमध्ये हे सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत विजय अग्रवाल हे निवडून येत नाही त्यासाठी माझा बद्दल जे भ्रम त्यांनी चालू केलेला आहे लोकांमध्ये पसरवणं की राजे राजेशाला पाठिंबा भेटलेला आहे मी कोणाला पाठिंबा दिला नाही मी डॉक्टर डॉक्टरने दिला नाही मी हरिबाईने दिलेला नाही मी आतापर्यंत कोणाला पाठिंबा दिला नाही विषय हिंदुत्वाचा आहे विषय धर्माचा आहे आता हे जे इलेक्शन आहे हा काही हा काही भारतीय जनता पार्टीचा इलेक्शन नाही आहे हा काही काँग्रेसचा नाही आहे हा काही सेनेचा नाही आहे हा इलेक्शन आहे हिंदू आणि मुस्लिमचा त्या विषयावर मी दहा वेळा बोललो की विजयजी अग्रवाल सोडून आणखीन आणखीन सा, सांगतो मी की विजयजी अग्रवाल सोडून कारण की त्यांना लोकांना नकारून दिलेला आहे आता आले तीन डॉक्टर ओळंबे मी राजेश मिश्रा भाई यापैकी राज राजिरमध्ये प्रत्येक जे समाजाचे लोक आहेत त्यांना अध्यक्ष प्रत्येक समाजाचे त्यांना तिथे बोलवा त्यांच्या समोर आमची चिठ्ठी गाळा ज्याच्या नाव येणार तो हिंदू धर्मासाठी समोर येणार असा माझा आव्हान आहे मी आतापर्यंत कोणाला पाठिंबा दिला नाही देणार नाही ज्यापर्यंत आपले अकोल्या शहराचे प्रत्येक समाजा धर्म समाजाचे अध्यक्ष आहेत समोर येत नाही ते त्यांनी पुढाकार घ्यावं राजश्व मंदिर यावं तिथे चिठ्ठी टाका त्यासाठी मी तयार आहे धर्मासाठी मी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे, जे आहेत ज्यांनी या शहराले टिपू सुलतान नाव दिलेलं आहे ज्यांनी या शहराचा भट्टा बोल केला आहे त्यांना मी पाठिंबा देऊ शकत नाही